नमस्कार, मी प्राध्यापिका Jayashri Chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, महावैष्णव, दिनांची mauli, ज्ञानियांचे ज्ञानी, विवेकसागर, योगियांचे योगीराज, भक्त करुणावत्सल, भक्त करुणासागर अशा अनेक नावांनी ओळखल्या जाणाऱ्या ज्ञानसूर्य माऊलींचा हा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष सोहळा यावर्षी साजरा होत आहे. माऊलींच्या जयंतीचे हे 750वे वर्ष माऊलींचे महोत्सव वर्ष म्हणून साजरे होत आहे. महाराष्ट्रात धर्माच्या नावावर उच्चनीचतेचा सुळसुळाट झाला होता. अशावेळी समाजाला योग्य दिशा देण्याचे काम या वारकरी भागवत धर्माने केले आणि याचे संस्थापक होते संत ज्ञानेश्वर महाराज. पुढे हा धर्म संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज यांनी मोठा केला आणि म्हणूनच ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असे म्हटले जाते. ज्ञानेश्वर महाराजांना mauli का बरं म्हणतात? तर ज्ञानेश्वर mauli आईच्या मायेने, ममतेने, वात्सल्याने भक्तावर प्रेम करतात, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवतात आणि म्हणूनच आपण सर्वजण त्यांना प्रेमाने mauli असे म्हणतो. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म श्रावण वद्य अष्टमीला म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ दिवशी शालिवाहन शके 1197 इसवी सन 1275 मध्ये आपेगाव येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आईचे नाव रुक्मिणीबाई असे होते. निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू आणि सोपानदेव आणि मुक्ताबाई ही त्यांची धाकटी भावंडे आहेत. अवघ्या 16व्या वर्षी प्रवरा नदीकाठी असलेल्या नेवासे येथे पैस खांबाला टेकून त्यांनी त्रैलोक्य पावनी श्री ग्रंथराज dnyeshwari लिहिली. संस्कृतमध्ये असलेल्या भगवद्गीतेतील ज्ञान त्यांनी dnyeshwari या ग्रंथाच्या माध्यमातून मराठीत आणले. त्यामुळे सर्व समाजाला ज्ञान आणि भक्तीचा मार्ग मोकळा झाला. या ग्रंथात 18 अध्याय आहेत. ग्रंथराज dnyeshwari हे मराठी वाङ्मयामध्ये देशीकार लेणे आहे. माझा मराठीचिये बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन असे म्हणत मराठीची महती, मराठी भाषेचा अभिमान त्यांनी व्यक्त केला आहे. अमृतानुभव या 800 ओव्याच्या ग्रंथात विशुद्ध तत्त्वज्ञान त्यांनी मांडले आहे. शिवशक्ती समावेशन या पहिल्या अध्यायात ते लिहितात, ऐसी इये निरुपाधिके, जगाची जिये जनके, तिये वंदिली मिया मुळिके, देवो देवी.
कोरे पत्र पाठवणाऱ्या चांगदेवांना 65 ओव्या त्याच पत्रावर त्यांनी लिहून पाठवल्या आणि हीच चांगदेव पासष्टी म्हणून ओळखली जाते. यात चांगदेवांना त्यांनी आत्मज्ञानाचा आणि गुरुकृपेचा महिमा समजावून सांगितला आहे. स्वस्ती श्री वटेशू जो लपोनी जगदाभासू दावी मग ग्रासू प्रकटला करी. याचा अर्थ, हे श्री वटेश चांगदेवा, तुझे कल्याण असो. हरिपाठाच्या अभंगातून त्यांनी हरिनामाचे महत्त्व समजावून सांगितले आहे. अनेक गवळणी आणि विराण्या त्यांनी लिहिल्या आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या भागात त्यांच्या गवळणीचा समावेश केलेला आहे, तो आपण जरूर पहा. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी. दरवर्षी आषाढ महिन्यात alandi ते पंढरपूर आषाढी वारी सोहळा मोठ्या उत्साहात पंढरपूरला जातो. आषाढी वारी अक्षय ऊर्जेचा महास्त्रोत हा भाग आपण पाहिला नसेल तर आपल्या वाहिनीवर तो जरूर पहा. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांनी भारतभर तीर्थयात्रा केली, भ्रमण केले. संत नामदेव महाराज यांनी लिहिलेल्या तीर्थावळी या ग्रंथात याचे उल्लेख आढळतात. तीर्थावली या ग्रंथात 62व्या अभंगात संत नामदेव महाराज लिहितात, ज्ञानोबांचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत. ज्ञानोबाचे पायी मिठी घाली गंगाबाई, नामा म्हणे सोडाबाई, ज्ञानदेव सर्वाठाई, ज्ञानदेव सर्वाठाई. धर्माच्या नावावर सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करणाऱ्यांचा या काळात बाजार भरला होता. अशा काळात माऊलींचे चमत्कार, त्याचे अनेक प्रसंग आपणास माहीत आहेत. त्यापैकी रेड्याच्या डोक्यावर हात ठेवून त्यांच्या मुखी जेव्हा वेद म्हटले गेले त्यावेळी संत मुक्ताबाई महाराज म्हणतात, रेड्यामुखी बोलविला वेद, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. 1400 वर्ष आयुष्य लाभलेले चांगदेव हे तपस्वी योगी वाघावर बसून हातात सापाचा चाबूक सोबत शिष्यांचा भला मोठा ताफा घेऊन आळंदीकडे येताच त्यांच्या स्वागतासाठी निर्जीव असलेली भिंत त्यांनी चालवली. एका अभंगात ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया, संत महिमा वर्णू किती, निर्जीव चालवली भिंती, जड मूळ उद्धरिले, रेड्यामुखी वेद बोलविले, म्हणे नामयाचा नारा, नमन माझे ज्ञानेश्वरा, नमन माझे ज्ञानेश्वरा. पाठीवर मांडे भाजण्याचा प्रसंग या सर्व चमत्कारांच्या खुणा आळंदीत जपून ठेवल्या आहेत.
माऊलींनी समाजाला ज्ञान, भक्ती, माणुसकीचा मार्ग दाखवला. आपल्या मराठी भाषेला गौरव प्राप्त करून दिला. समतेचा संदेश दिला आणि आपल्या महाराष्ट्राच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात आपल्या भक्तिमार्गाचा, अध्यात्माचा ठसा उमटवला. त्यांच्या जयंतीचे हे सुवर्णमहोत्सवी वर्ष भजन, कीर्तन, प्रवचन, हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज dnyeshwari पारायण अशा भव्य दिव्य कार्यक्रमांनी साजरे होत आहे. संत तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी ज्ञानेश्वरा. मुखी म्हणता चुकतील फेर, जन्म नाही रे आनिक, तुका म्हणे माझी भाक, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. या भागाच्या समारोपाकडे जाताना विश्वात्मक देवाकडे पसायदानात माऊलींनी सर्व जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली आहे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणीजात. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.